शेतकरी मित्रांनो, हरभरा पेरणीपूर्व आपल्या शेतामध्ये आपण इथं पंजी घेतलेली आहे बघा इथं. आणि ही पंजी जी आहे ही आपण उत्तर दक्षिण घेतलेली आहे. आणि आपण आता या पद्धतीनं आता आपण इथं वखरपाळी करत आहोत ट्रॅक्टरने. आणि बघा सोयाबीन जे आहे तर अशा प्रकारे इथं निघलेलं आहे, आपण बघू शकता पूर्ण सोयाबीन निघालेलं आहे. आणि हे सोयाबीन निघाल्यानंतर आपल्याला इथं सर्वात महत्त्वाचं काय करायचं ते इथं वखरपाळी करणं महत्त्वाचं आहे. आणि एकदम चांगल्या प्रकारे वखर मारणं महत्त्वाचं असते, कारण हे सगळं सोयाबीन खाली पडलं पाहिजे, वाळलं पाहिजे, मेलं पाहिजे उन्हाने. आता हे पूर्ण पलटी मारत आहे, बघू शकता आपण. हे बघा अशा प्रकारे झाडं पलटी मारून गेले. हे बघा इथं आपण वखर घेतलेला आहे. अशा प्रकारे मुळ्या उघड्या पडल्या, सुकून जाईल 2 दिवसामध्ये आणि नंतर मग ते वाळून जाईल. आणि बघा इथं वखर पण चांगल्या प्रकारे इथं लागत आहे, अशा प्रकारे आपण बघू शकता. आणि पूर्ण हे बघा सोयाबीन कशा प्रकारे निघालेलं आहे. बरंच सोयाबीनचे दाणे आपल्याला इथं पडलेले दिसत आहेत, कारण सोयाबीन कापल्यानंतर आपण ज्यावेळेस वेळ लागते आपल्याला त्यावेळेस 4-5 दिवस पाऊस चालू होता, त्यामुळे आपल्याला तसाच ठेवायचं काम पडलं. त्याला वाळवी लागली होती, वळंबा ज्याला म्हणतो, ते शेंगा त्यांनी कुरतडल्या आणि गळून पडल्या. त्यामुळे अशा प्रकारे इथं बघा आपण बघू शकता शेंगा कशा इथं दाणे निघत आहे. आणि ही जी जागा आहे इथं आपण यंत्रानं काढलं होतं, इथं आपण काय म्हणतो मळणी यंत्र. तर इथं काढल्यामुळे कुटाराची जागा आहे, तर इथं कुटाराची जागा, कुटार काढल्यानंतर काही बुडाचा गाळ फुकल्यानंतर त्याच्यानंतर इथं राहिलेलं सोयाबीन पावसामुळे निघालं, कारण इथं पंजी मारली, पंजीनंतर इथं अशा प्रकारे निघालेलं आहे पाऊस पडल्यानंतर. तर आता याला आपण पूर्ण सपाट करायचं, जमीन 2 दिवस वाळू द्यायची, नंतर आपल्याला पेरणी करायची आहे. तर हे हरभरा पेरणीपूर्व आपल्याला हे सर्व आपल्याला कामं हे घ्यायचे आहेत आपल्याला, तर त्यापूर्वी असं करायचं आहे आपल्याला, बघू शकता आपण. आणि त्याच्यानंतर आपण इथं हरभरा पेरायचा आहे. आणि हरभरा आपल्याला इथं सिलेक्शन हरभरा आहे आणि हा सिलेक्शन हरभरा घेण्यापूर्वी आपल्याला इथं ही प्रोसिजर करायची आहे. त्यापूर्वीची आपली ही मशागत आहे. तर साधारणतः 15 दिवस झाले आपण पंजी वगैरे करून, आणि आता आपल्याला इथं अशा प्रकारे आडवा वखर घ्यायचा आणि त्याच्यानंतर आपल्याला इथं पेरणी करायची आहे. तर आपण इथं बघू शकता.